तर पुण्यामध्ये गुनियन बॅरी सिंड्रोमच्या रुग्णांची संख्या वाढली आहे. रविवारी आणखी 9 रुग्णांची भर पडली आहे. त्यामुळे एकूण GBS बाधितांची संख्या आता 158 वर जाऊन पोहोचली आहे. यातील 21 रुग्ण हे व्हेंटिलेटरवर आहेत. 38 रुग्ण बरे झालेत, त्यांना घरी सोडण्यात आलंय. ज्या रुग्णांना GBS झालाय त्यांच्यापैकी 65 रुग्णांच्या शौचाचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. 21 नमुन्यांमध्ये अतिसाराला कारणीभूत ठरणारा नोरोव्हायरस आढळून आलाय. त्यामुळे नागरिकांनी पाणी उकळून थंड करून प्यावं आणि स्वच्छता बाळगावी असं आवाहन आरोग्य विभागाने केलंय. नोरोव्हायरसमुळे GBS होत नसल्याचं पोटविकार तज्ज्ञांनीही स्पष्ट केलंय. नोरोव्हायरस दूषित पाणी, अन्न यापासून होतो, त्यांनी अतिसार होतो अशी ही माहिती डॉक्टरांकरवी देण्यात आली आहे. मात्र पुण्यामध्ये GBS रुग्णांची संख्या एकीकडे वाढताना पाहायला मिळते. काही ठराविक भागांमध्येच GBSचे रुग्ण सापडत आहेत. त्यामुळे सध्या तरी पाणी गरम करून उकळून थंड करून प्या असं सांगण्यात येत आहे.